शिंदखेडा येथे 3 वर्षापूर्वी शहरातील एका सेवानिवृत्त शिक्षकाकडे चोरट्यांनी हात सफाई केली होती. सुमारे 4 ते 5 लाखांचा ऐवज लंपास केला होता. तपास न लागल्यानं पोलिसांनी ही फाईल बंद केली होती. त्यामुळे उद्विग्न झालेल्या सेवानिवृत्त शिक्षकानं थेट चोरट्यांनाच पत्र लिहिलं आहे. त्यात चोरीचे सोने बिंदास वापरा, त्याचे पैसे करून मजा मारा, असे या पत्रकात म्हटले आहे. हे पत्र सोशल मीडियावर आता चांगलेच व्हायरल झालं आहे. MHSS कनिष्ठ महाविद्यालयात ज्ञानदानाचे कार्य केलेले GP Shastri असे या शिक्षकाचं नाव आहे. प्रोफेसर कॉलनीतील त्यांच्या घरातून चोरट्यांनी दागिने, साड्या, देव्हाऱ्यात ठेवलेली रोख रक्कम असा एकूण 4.5 ते 5 लाखाचा ऐवज लंपास केला होता. 3 वर्षात चोरीचा तपास लागला नाही. आता त्यांना शिंदखेडा न्यायालयात हजर राहा असा समन्स आल्यावर त्यांना चोरीचा काही छडा लागला असेल असे वाटले, पण पोलिसांनी कोणताही तपास लागला नसल्यानं असमरी न्यायालयात सादर केलेली होती. त्यानंतर स्वस्थ न बसत त्यांनी सोशल मीडियाचा आधार घेत थेट चोरांना पत्र लिहिलं आहे. ते आता चांगलंच व्हायरल झालं आहे. नेमकं या शिक्षकांनी या चोरासाठी लिहिलेल्या पत्रकात काय म्हटले आहे ते आपण पाहूया. भावांनो, माझ्या घरात तुम्ही चोरी करून आज 3 वर्ष झाली. सुमारे 4 ते 5 लाखांचा ऐवज आपण लांबवला. खरं तर आपल्या विरुद्ध पोलीस तक्रार करण्याची इच्छाच नव्हती, पण केली. पोलिसांनी तुम्हाला शोध शोध शोधले, पण तुम्हीही सापडलेच नाही. या चोरीचे टेन्शन आता तुम्ही अजिबात ठेवू नका. लुटलेले 4-5 लाख रुपयांचे सोने आता तुमचे झाले आहेत. बिंदास राहा. चोरलेले दागिने बिंदास वापरा, त्याचे पैसे करून वापरा, मौज करा. पण भावांनो, खरंच आनंद मिळतो का रे असे दुसऱ्यांच्या घामाचे कष्टाचे चोरून? तुम्ही जर माणूस असाल तर कष्टाचे आणि घामाचे पैसे जातात तेव्हा काय मनस्थिती होते हे एकदा तरी तुमच्या आई आणि वडिलांना वेळ काढून एकदा विचारून पहा. पोलिसांपासून तुम्ही वाचू शकता, पण पीडितांनी दिलेला शाप कायम तुमच्या पाठीशी असेल, असे भावनिक पत्र या चोरांना एका शिक्षकानं लिहिलं आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी यांनी या शिक्षकांकडून अधिक माहिती जाणून घेतली आहे.
GP Shastri, Shindkheda, जिल्हा धुळे येथे राहतो. गेल्या 3 वर्षापूर्वी माझ्या घरात चोरी झाली.
सुमारे 4 ते 5 लाख रुपये किमतीचे दागिने आणि काही रोख रक्कम चोरट्यांनी लांबवली. त्याबद्दल पोलीस तक्रार झाली. पोलीस ही चोरी शोधतील, चोरांना शोधतील आणि आपला माल परत मिळेल अशी अपेक्षा होती, पण तसं घडलं नाही. आणि कोणताही चोर किंवा त्याबाबतचा एव्हिडन्स सापडत नाही असे कारण दाखवून पोलिसांनी हे प्रकरण असमरी करण्याचा निर्णय घेतला आणि त्यास मी मंजुरी परवानगी पण दिली. तर घरात झालेली चोरी याबद्दलचा संताप, तपास कार्यामध्ये पोलिसांना आलेले अपयश यातून निर्माण झालेला त्रागा, झालेलं नुकसान याच्या वेदना आणि माल परत मिळणार नाही ही एक सल, अशा या उद्विग्न अवस्थेत मी सापडलो होतो. आणि या उद्विग्न अवस्थेतूनच एक असहाय्यता निर्माण झाली. पोलीसच जर चोरांना पकडू शकत नाही तर आपण काय करणार, कुठे जाणार, कोणाकडे जाणार? आणि या उद्विग्न अवस्थेतून मनात विचार आला की आपण चोरांनाच एक पत्र लिहावं, चोरांनाच आपल्या मनातल्या भावना कळवाव्या. खरं तर हे कष्टाचे पैसे होते, घामाचे पैसे होते आणि ते चोरांनी नेले. खूप वेदना झाल्या, खूप दुःखही झालं. चोरांना तेच आवाहन केलं की भावांनो, हे चोरीचा माल घेऊन कष्टाचा, लोकांच्या कष्टाचा घामाचा माल घेऊन तुम्हाला काय आनंद मिळतो? तुमच्या आईवडिलांना एकदा विचारून तर पहा की तुम्ही करता हे बरोबर आहे का? त्यांना विचारा, कष्टाच्या आणि घामाच्या पैशाचे किती आनंद असतो हा तुम्ही एकदा अनुभवून पहा. तुम्ही पोलिसांपासून, तुम्ही कायद्यांपासून स्वतःला वाचवू शकणार, पण ज्याचं नुकसान झालं त्याच्या शिव्याशाप, त्याचा तळतळाट याच्यापासून तुम्ही कसा बचाव करणार? एकदा विचार करा आणि निर्णय घ्या की आपण करतो ते बरोबर आहे किंवा नाही. अशा प्रकारचं मी आवाहन माझ्या पत्रातून चोरांना केलं. पत्र चोरांपर्यंत पोहोचेल न पोहोचेल तो भाग वेगळा आहे. कदाचित पोहोचलं आणि कदाचित त्यांचं मत बदल झाला, त्यांनी चांगल्या मार्गावर आले, तर नक्कीच माझं जे नुकसान झालं ते सहन करण्याची ताकद मला त्यातून मिळेल, एक समाधान मिळेल, या अपेक्षेने मी हा पत्रप्रपंच केलेला आहे.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.